नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 4 कांदे व 2 चमचे बेसन वापरून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की जी आपण प्रवासातही नेऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 कांदे अर्धे चिरून सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर याचा जो मुळाचा भाग असतो व टोकाचा भाग हे दोन्ही सुद्धा काढून टाकायचे, म्हणजे कांदा चिरल्यानंतर एकदम मोकळा सुटसुटीत होतो, म्हणजे सुट्टा सुट्टा होतो. आता यावरती बघू शकताय काळी शाई दिसते, त्यामुळे हे कांदे स्वच्छ धुवून घ्यायचे. कांदे धुवून घेतल्यामुळे एक तर ते स्वच्छ होतातच, शिवाय चिरताना डोळ्यातून पाणी सुद्धा येत नाही. तर आता इथे कांदे आपण चिरून घेऊयात. तर चिरताना मी थोडासा मोठा चिरणार आहे, एकदम बारीक नाही चिरणार. तर कांद्याला मी आडवे 3 काप मारलेले आहेत आणि त्यानंतर मी उभा चिरत आहे, म्हणजे कांदा एकदम चौकोनी कापला जातो. किंवा कांद्याला आडवा एकच काप मारून नंतर उभा कापला तरीही चालेल, किंवा आता जसा मी चिरते उभा उभा तसाही चिरून घेतला तरीही चालेल, किंवा जर आपल्याला बारीकच कांदा आवडत असेल तरी तसा चिरला तरीही चालेल. तर आता इथे हा चिरलेला कांदा पहा एकदम सुट्टा सुट्टा तयार झालेला आहे. आता सर्व कांदे या पद्धतीने चिरून घेते. तर इथे सर्व कांदा चिरून झालेला आहे. चिरताना शक्यतो सुरी दात असलेली वापरावी, म्हणजे कांदा पटकन चिरून होतो. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 पळी म्हणजेच 1.5 मोठे चमचे तेल घालायचं. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची व तेल थोडे गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजेत व चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर चिरलेला कांदा यामध्ये घालायचा व कांदा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघून जातो. पण अगदी करपायचा नाही, म्हणजे खूप डार्क कलर येईपर्यंत नाही परतवायचा, अगदी हलका कलर बदलेपर्यंत कांदा परतून घ्यायचा, म्हणजे फिक्कट गुलाबी कलर आला पाहिजे याला. आणि ते कांदा पहा किती सुट्टा सुट्टा झालेला आहे, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. कांद्याचा मुळाचा भाग काढला की कांदा असा परतवताना एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तर अगदी 2 ते 3 मिनिटातच पाहू शकताय कांद्याचा हलका कलर बदललेला आहे, म्हणजे अगदी फिक्कट गुलाबी दिसत आहे. आता यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा व बाकीचे साहित्य घालूया. तर इथे छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच 1 चमचा लाल तिखट घालायचे, तसेच 1 छोटा चमचा जिरा पावडर व 1 छोटा चमचा धना पावडर घालायची.
त्याचसोबत अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालायचा व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचे. आता हे सर्व साहित्य या तेलामध्ये चांगले परतून घेऊया, म्हणजे घातलेले सर्व मसाले यात कांद्याला अगदी व्यवस्थित लागतील. शिवाय तेलामध्ये चांगले परतून घेतल्यामुळे याची टेस्ट अजून वाढते. तर इथे जे आपण लाल तिखट घातलेलं आहे ते आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. शिवाय गरम मसाला घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण गरम मसाल्यामुळे याची टेस्ट अजून वाढते. तर अगदी एकाच मिनिटभरासाठी हे चांगलं परतवून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं व हे बेसन या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा निघून जातो. शिवाय घातलेले मसालेसुद्धा या बेसनमध्ये चांगले मिक्स होतात. शिवाय थोडंसं बेसन घातल्यामुळे यामध्ये गाठी वगैरे काही होत नाहीत, फक्त हे व्यवस्थित परतून घ्यायचं. बेसन घातल्यामुळे या रेसिपीला छान असा खमंगपणा येतो. शिवाय ही जी भाजी आहे ती एक मस्त अशी सुकी तयार होते, जी आपण प्रवासाला अगदी बिनधास्तपणे नेऊ शकतो. तर शिवाय या भाजीची टेस्टसुद्धा अजून वाढते. तर बेसन आवर्जून घाला, खूप छान ही रेसिपी तयार होते. तर बेसनसुद्धा यामध्ये अगदी मिनिटभरासाठी परतून घेतलेलं आहे. यानंतर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, तसेच अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व एकत्र चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर यामध्ये चांगली मिक्स होते. तर शेंगदाण्याचा कूट इथे एकदम बारीक नाही करायचा, थोडासा जाडा भरडा ठेवायचा, म्हणजे अगदी छान लागतो. बेसन घातल्यानंतर अगदी ही भाजी तयार होईपर्यंत गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे. तर बघू शकताय आपली इथे ही भाजी तयार आहे. तर खूप छान अशी टेस्टी ही भाजी लागते, खमंग लागते आणि कांद्याची ही सुकी भाजी किती छान दिसते ना, अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कांद्याची भाजी कधी बनवली होती का, मला कमेंट करून आवर्जून कळवा. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आणि हे पहा किती सुंदर दिसते ही भाजी, कांद्याची भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा, अगदी खमंग व टेस्टी लागते. तुम्ही 2 चपाती किंवा भाकरी नक्कीच जास्त खाल, इतकी टेस्टी ही भाजी तयार होते. व कांद्याची भाजी असली तरी मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. आपण ही भाजी डब्याला देऊ शकतो किंवा प्रवासाला जाताना सुद्धा नेऊ शकतो. भाजी काय करायची हे जेव्हा सुचत नसेल तेव्हा ही भाजी आवर्जून करून पहा. व महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी साहित्यात बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.